नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. वारी पंढरीची या आपल्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. वारी पंढरीच्या या कार्यक्रमात आम्ही आपल्याला वारीच्या पालखी संदर्भातली प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज वाखरीमध्ये दाखल झाली आपण पाहतोय आणि यावेळी माऊलींच्या पालखींचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. संत निवृत्तीनाथांची पालखी चिंचोली इथं पोहोचलेली आहे, तर संत एकनाथांची पालखी शिरढोण इथं पोहोचलेली आहे. गणगण गणात बोतेच्या जयघोषामध्ये संत गजानन महाराज यांची पालखी पंढरपूरमध्ये दाखल झाली आहे आणि यावेळी पालखीचं जागोजागी जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आलं. आणि ही तेच दृश्य आपण पाहतोय. वाखरीमधून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, पंढरपूरमधून संत निवृत्तीनाथांची पालखी, शिरढोणमधून संत एकनाथ आणि पंढरपूरमधून संत गजानन महाराजांची पालखी. आणि इकडे सोलापूरच्या होळे इथं भीमा नदीच्या तीरावर श्री संत एकनाथ महाराजांच्या पादुकांचं भीमास्नान सोहळा पार पडला. भीमास्नान सोहळा मोठ्या उत्साहात भानुदास एकनाथ जयघोष करून संपन्न झाला आणि संत एकनाथांच्या पवित्र पादुकांचा स्नान सोहळा हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा संपन्न झाला. यावेळी संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं दर्शन करण्यासाठी पंचक्रोशीमधील वारकऱ्यांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आणि बोलावा विठ्ठल या एपिसोडमध्ये वारकरी विठ्ठलाबद्दलची आपली भावना व्यक्त करत असतात. त्याचसोबत त्यांना पंढरपूरच्या विठ्ठलाचं स्वरूप कसं भासतं, त्यांच्या मनात ध्यानात विठ्ठलाचा ध्यास कसा आहे, या संदर्भात वारकरी आपले विचार व्यक्त करत असतात. अशाच एका वारकरी माऊलींशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
वारीमध्ये गेले 18 वर्ष झाले मी वारी करतोय. माऊलींच्या सोहळ्यामध्ये वारी करत असताना एवढा अनुभव छान येतोय आणि आता या रूटनं वारी करतोय, एवढा अनुभव छान होतोय की वर्षभराची एनर्जी आम्हाला वारीमध्ये मिळत असते. वारीमध्ये लहान तोर मोठा असं काहीच विचार केला जात नाही आणि एक रूपाने एक सहयोगाने वारी केली जाते. आणि आमची पांडुरंगाकडे एवढीच विनंती आहे की जेवढे काही वारकरी वारीला येतात त्यांना आयुष्यभर तुझी सेवा घडू दे आणि आम्हा सगळ्या वारकऱ्यांना पांडुरंगाची सेवा घडू दे, हीच माऊलीच्या चरणी पांडुरंगाच्या चरणी विनंती आहे.
वारीला आल्यावर माणसाचे सुखदुःख सगळं नाहीसे म्हणजे होतात, नाहीसे होतात. सुख चांगलं, सुख सुख समाधान वाढतं, एनर्जी वाढते, बुद्धी चांगली चालते.
इथं आल्यानंतर एनर्जी वाढते. आपण वर्षभर जे काय करतोय, जे काय आपली एनर्जी नष्ट होते, तिथं आल्यानंतर आपल्याला एक 15 दिवसात पुन्हा एनर्जी भरून निघते आणि आम्हाला योग्य वाटते.
पहिल्याच वर्षी पायी वारी करतोय, असा अनुभव येतोय की जे वर्षभर विसरू नये. आणि दुसरी गोष्ट, जी वर्षभर एनर्जी पुरली जाईल अशी एनर्जी, आनंद जो मिळतोय तो आनंद बघण्यासारखा आहे आणि ठेवण्यासारखा आहे, मनात रुजवून ठेवण्यासारखा आहे.
हा आनंद लुटण्याचं कारण आमच्या सद्गुरूंनी जो काय आम्हाला बोध दिलाय आध्यात्मिक ज्ञानाचा हा प्रसार करण्यासाठी ही आमची दिंडी या ठिकाणी गेली 15 वर्षे सतत चालू आहे आणि ते अविरत ज्ञान लोकांच्याकडे पोच करण्याचं काम आम्हाला सद्गुरूंनी दिलेलं आहे. ते पोहोचवण्याचं काम आम्ही या दिंडीच्या माध्यमातून करत आहोत.
आणि आम्ही वारकरी या एपिसोडमध्ये दररोज आपल्याला आम्ही एका वारकऱ्यांची गोष्ट सांगत असतो. त्यामध्ये वारकरी दरवर्षीची आषाढीची वारी आणि विठ्ठलाबद्दल असलेली त्यांची अपार श्रद्धा याबद्दल आपली मतं व्यक्त करत असतात. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर अनेक वारकरी मानाच्या विविध पालख्यांसोबत मजल दरमजल करत pandharpur कडे चालतायत. वारकरी आणि विठ्ठलाचं नातं नेमकं कसं आहे, अशाच एका वारकरी माऊलींशी गप्पा मारल्यात आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
आम्ही माऊलींच्या सोहळ्यात जवळजवळ 13 वर्ष तिकडून चाललो. तर रथामागे 134 दिंडी क्रमांक, त्या रथात आम्ही त्या रथामागे चालत होतो अगोदर. पण अचानकच आता आमच्या गावातले जे महाराज आहेत आझाद महाराज, त्यांच्यामुळे आम्ही ह्याच्यात सामील झालो. आता इकडे सुद्धा आम्ही जवळजवळ 13 वर्ष चाललेलो आहे. तर ह्यांनी सांगितलं तसं महाराजांच्या बोधाप्रमाणे आमची सर्व वारकरी एकंदरीत ही ज्ञानाची दिंडी, आम्ही तिकडे सुद्धा चालत होतो आणि इकडे सुद्धा चालतोय. पण इथं जे महाराजांनी जे आम्हाला ज्ञान दिलं की त्या ज्ञानाच्या ह्याच्यात आम्ही जवळजवळ हे सर्व वारकरी आम्हाला त्या बोधावर किंवा ह्याच्यावर चाललेले आहोत. ही ज्ञानाची दिंडी म्हणून आदिनाथ संप्रदाय दिंडी सोहळा नाथांच्या पाठीमाग जवळजवळ तरी माऊलींनी जसं चालू केलं त्या माऊलींच्या ह्याच्या मागेही आम्ही चाललेलो. तिकडं कसं आहे की तो माऊलींचा सोहळा आहे तो जवळजवळ लाखो भाविकांच्या ह्याच्यात चालतो. आणि आता हिकडचा जो सोहळा आहे ते ह्या सोहळ्यात म्हणजे कसं एक ठराविक दिंड्या ठराविक ह्याच्यात त्या सोहळ्या एवढं ह्या इकडं जरी गर्दी नसली तरी आनंद म्हणा किंवा वारकऱ्यांना आपलं जे नवीन वारकरी जे असतात त्यांना ह्या चालायला म्हणा किंवा ह्याला म्हणा, कारण त्या जी सोहळ्यात आहेत ना त्या सोहळ्यात हा जो वारकरी ना तो चुकणं म्हणा किंवा तो जर एकदा चालायला लागला तर आपल्या दिंडीतील किंवा ह्याच्यातील त्या माणसांना किंवा ह्याला तो माहिती नसल्यामुळं तो तिथं सापडत नाही. ह्या इथं कसं आहे थोडका हे असल्यामुळे तो माणूस कुठे जरी मागं गेला ह्याला तरी तो आपला हळूहळू दिंडी करत येत असतो.
आणि आम्ही रोज आपल्याला जाऊ संतांच्या गावा या आपल्या एपिसोडमधून वेगवेगळ्या संतांच्या गावी जाऊन आपल्यापर्यंत माहिती पोहोचवतो. वारकरी संप्रदायामध्ये संताजी महाराज जगनाडे यांना खूप मोठं महत्त्व आहे. संताजी महाराजांनी संत तुकोबारायांचे अभंग लिपिबद्ध केलं असं म्हटलं जातं. संताजी महाराज जगनाडे यांचं सुदुंबरे हे गाव नेमकं कसं आहे, संताजी महाराजांची समाधी नेमकी कशी आहे, संताजी महाराजांची आख्यायिका काय आहे, त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर शिंदे यांनी. पाहूयात.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा तेथे ती देव जाणावा. अशाच अनेक अशा अभंगाच्या द्वारे संत तुकाराम महाराजांनी अनेकांना आपलंसं केलं होतं. त्यातील 14 टाळकऱ्यांपैकी एक असणारे संत जगनाडे महाराज यांच्या गावात आज आलेलो आहोत. आपण माझ्या मागं जी कमान पाहत आहात त्याच कमानीच्या आतमध्ये गाव आहे सुदुंबरे. त्या सुदुंबरे गावामध्ये संत जगनाडे महाराजांची समाधी आपल्याला पाहायला मिळते. चला तर आपण समाधी पाहूया.
जगद्गुरु तुकोबाराय आणि त्यांचे 14 टाळकरी आणि त्या 14 टाळकऱ्यांमध्ये तुकोबारायांचे ज्याला आपण वैष्णववेद किंवा पंचमवेद म्हणतो असे अभंगाचं लेखन करणारे त्यांचे सवंगडी श्री संत संताजी महाराज जगनाडे. संताजी महाराज हे मूळचे चाकणगावचे. त्यांचा जन्म 6 डिसेंबर 1624 रोजी आत्ताची जी उद्योगनगरी आहे चाकण या ठिकाणी झाला. संताजी महाराज जगनाडे यांचा आजोळ म्हणजे मामाचं गाव हे सुदुंबरे. या ठिकाणी महाराजांचं बालपण या सुदुंबरे गावात गेलं. या गावात मामाच्या घरी असताना ते आपल्या मामाची गाई गुरे वासरे Bhandara डोंगर नजीक असल्यामुळे त्या ठिकाणी ते चरायला घेऊन जायचे. आणि तुकोबारायांचे जे साधना ठिकाणं होती भामचंद्र डोंगर, Bhandara डोंगर आणि घोरवडेश्वर डोंगर, या 3 डोंगरावर जगद्गुरु तुकोबाराय साधना करायचे, तपश्चर्या करायचे, आपले अभंग आपलं ध्यान या ठिकाणी करायचे. Bhandara डोंगरावरती जेव्हा जेव्हा तुकोबाराय येत बाल संताजी त्यावेळेस त्याची गुरे आपली गाई गुरे घेऊन डोंगरावरती ती चारण्यासाठी मामाची गेलेला असायचा. त्या ठिकाणी रोज ते अभंग ती पवित्र वाणी तुकोबांची त्यांच्या कानावर पडून पडून त्यांच्याही मनात परमार्थ उत्पन्न झाला आणि त्यांनी जगद्गुरु तुकोबारायांशी स्नेह वाढवला. तुकोबारायांनी त्यांना आपलंसं केलं, आशीर्वाद दिला आणि त्यानंतर तिथून पुढे संताजी महाराज हे नाव जगद्गुरु तुकोबारायांसंग जोडलं गेलं. जगद्गुरु तुकोबाराय सदेह वैकुंठगमन झाल्यानंतर पुन्हा ह्या पृथ्वी तलावावर 4 वेळेस आले. तसे तर बहुतेक वेळ आले, पण आपल्या सामान्य चक्षूंना ते दिसत नाही. प्रामुख्याने 4 वेळ आले. प्रथमतः आले त्यांची कन्या भागीरथी माता श्री क्षेत्र यालवाडी ह्या ठिकाणी. त्यानंतर ह्या सुदुंबरे श्री क्षेत्र सुदुंबरे ह्या ठिकाणी 2 वेळा आले. संताजी महाराज जगनाडे आणि तुकोबाराय जेव्हा कधीतरी त्या काळी Bhandara डोंगरावर निवांत बसले असतील, त्यांच्यात जी चर्चा झाली, तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे. संताजी महाराज जेव्हा त्यांची अशी चर्चा झाली की आपल्यामध्ये जो कोणी आधी जाईल त्याने दुसऱ्याच्या निर्वाण प्रसंगी यायचं, असं त्यांचा एक तर म्हणा किंवा काहीतरी आपल्या प्रेमाची एक गोष्ट झाली. देवयोगाने जगद्गुरु तुकोबारायचा आधी वैकुंठ गमन झालं, त्यानंतर संताजी महाराजांचं देहावसान झालं. ह्याच ठिकाणी महाराजांना दफनविधी चालू होता. तर प्रत्येक माणूस येऊन मूठभर माती टाकायचा. 1 तास झाले, 2 तास झाले, पण त्यांचं शिर काय दफन होईना. त्यानंतर लोकांनी मग भजन कीर्तनात धावा केला तुकाराम महाराजांचा. आणि मग तेव्हा तुकाराम महाराज आले आणि 3 मुठ्ठी माती त्यांच्या मस्तकावर टाकली आणि संताजी महाराजांचा देह त्या अंतरात विलीन झाला.
आणि आम्ही रोज आपल्याला पंढरी दर्शनमध्ये पंढरपुरातील अनेक ठिकाणांचा इतिहास, त्या ठिकाणच्या आख्यायिकांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झाल्यानंतर प्रथमतः चंद्रभागेमध्ये स्नान करत असतात आणि मगच ते विठुरायाचं दर्शन घ्यायला जातात. वारकरी परंपरेमध्ये chandrabhaga स्नानाला काय महत्त्व आहे, त्याची नेमकी काय आख्यायिका आहे, याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
पंढरीमध्ये वारकरी दाखल झाल्यानंतरून प्रथमतः याच चंद्रभागेमध्ये स्नान करतो आणि या चंद्रभागेच्या स्नानानंतर पुंडलिकाचं दर्शन घेऊन वारकरी हा विठुरायाच्या दर्शनासाठी पुढे मार्गस्थ होत असतो. मात्र या चंद्रभागेच्या स्नानाला काय महत्व आहे? आपल्याबरोबर रानू महाराज वास्कर आहेत. महाराज, एकंदरीत जर आपण पाहिलं तर या चंद्रभागेच्या स्नानाला काय महत्व आहे? एकंदरीत हा chandrabhaga घाट असेल, त्यानंतर चंद्रभागेचं मंदिर असेल, याचा संपूर्ण जो इतिहास आहे तो काय?
चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. तुकाराम महाराजांनी चंद्रभागेच्या स्नानाचं महत्व तर सांगितलंच आहे, परंतु देवाधिदेव शंभू महादेवांनी सुद्धा याचं महत्व सांगितलंय. शंकर सांगे ऋषी जवळी सकळ तीर्थे माध्यानकाळी येती पुंडलिकाचे जवळी, म्हणजे पुंडलिकाच्या जवळ सगळी तीर्थ माध्यानकाळी 12 वाजता बरोबर सगळी तीर्थ इथे येतात. म्हणून चंद्रभागेचं स्नान म्हणजे अखंड हिंदुस्थानातल्या सर्व तीर्थाचं स्नान आहे. म्हणून वारकरी संप्रदायात त्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आणि त्या कारणानंच चंद्रभागेचं स्नान हा विधी सांगितलाय. विधी तो असं तुकाराम महाराज म्हणतात. चंद्रभागेचं स्नान, नंतर पुंडलिकाचं दर्शन, नंतर चोखोबारायाचं दर्शन, नंतर नामदेवरायाचं दर्शन आणि मग पांडुरंगाचं दर्शन, अशी संगती वारकरी संप्रदायामध्ये देवाची सांगितली आहे. म्हणून ह्या चंद्रभागेच्या तीरावरती एक पुरातन असं chandrabhaga मातेचं मंदिर सुद्धा आहे, जे अनेक भाविक भक्तांना कल्पनेत सुद्धा नाही किंवा माहीत सुद्धा नाही. त्याचा जीर्णोद्धार आता आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून हे पुरातन मंदिर चोपडकरांच्या काळातलं आहे, म्हणजे त्याला सुद्धा जवळजवळ 100-150 वर्ष होऊन गेलेले आहेत. जसा हा घाट बांधला तसंच हे चोपडकर महाराजांनी मंदिर बांधलं आणि त्याची व्यवस्था आजही त्यांच्याकडेच आहे. म्हणून चंद्रभागेच्या स्नानानंतर चंद्रभागेचं मंदिर सुद्धा समोर आहे, त्याचंही दर्शन भाविकांना मिळावं आणि ह्या ठिकाणी त्याचा भव्य सोहळा करून हे भाविकांच्या लोकार्पण करणार आहोत लवकरच.
आषाढी वारी सोहळ्याला ज्यावेळेस माऊलींच्या तुकोबांच्या पादुका येतात, ते स्नान केल्यानंतरून ते याच मार्गाने वरती जातात का?
नाही, त्या महाद्वारातून वर येतात आणि महाद्वारातून वर जाऊन पुन्हा असा ह्याला जातात गोपाळपूरला. त्याने त्यांना त्यावेळेस प्रदक्षिणा मात्र जेव्हा होते त्यावेळेस मात्र ते असंच वर जातात. त्यांची परिक्रमा पहिल्यापासून तशीच आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर पंढरपुरामध्ये आल्यानंतरून चंद्रभागेचं स्नान आहे ते महत्वाचं आहे, मात्र त्याच तितकंच महत्वाचं हे चंद्रभागेच्या मंदिरात येऊन दर्शन घेणंही महत्वाचं असल्याचं महाराज आपल्याला सांगतायत. कॅमेरामन निखिल सह तुषार जरेकर, pudhari news, chandrabhaga, Pandharpur.
आणि आपण पाहतो की सगळ्याच पालख्या पंढरपूरकडे पोहोचतायत हळूहळू आणि वाखरीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं गोल रिंगण आज पार पडलं आणि यावेळी रिंगण पाहण्यासाठी पंचक्रोशीतील सगळ्या वारकऱ्यांनी मोठी गर्दीही केली. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, पाहूयात.
रामकृष्णारी मंडळी, सध्या आपण वाखरी या ठिकाणी आहोत. pandharpur जवळील वाखरीचं मैदान आज दणाणत असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतो वारकऱ्यांचा, वैष्णवांचा प्रचंड मोठा सोहळा या ठिकाणी भरलेला आहे. हा वैभवाचा सोहळा वाखरीमध्ये वर्षानुवर्ष, शतकोन शतकं आजपर्यंत भरत आलेला आहे. वाखरीची ही भूमी एक वेगळं वैभव, वेगळं चैतन्य म्हणून ओळखली जाते. प्रत्येक वर्षी ज्याला कुणाला वारीमध्ये यायला शक्य होत नाही ती सगळी माणसं वाखरीमध्ये येत असतात आणि मग वाखरीमधून आज या ठिकाणी मुक्काम झाल्यानंतर उद्या जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही पंढरपूरच्या दिशेनं जात असते. आज सकाळी भंडीशेगाव या ठिकाणावरून संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी आली. पहिल्यांदा उभं रिंगण या ठिकाणी संपन्न झालं आणि त्यानंतर गोल रिंगण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. गोल रिंगणामध्ये दोन अश्व जे बेळगावच्या अंकलीवरून या ठिकाणी आले. शितोळे सरकार यांच्याकडून माऊलींच्यासाठी हे अश्व प्रत्येक वर्षी येत असतात. खरं तर हैबत बाबा आरपळकर यांनी सुरू केलेला हा प्रचंड मोठा परंपरेचा भाग आजही वाखरीच्या या भूमीमध्ये, या पांढरीमध्ये जपलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पंढरीजवळ असलेली वाखरी ही प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये रिंगण आणि वारकरी परंपरा यासाठी ओळखली जाते. बाजीरावाची विहीर या ठिकाणी आहे. काही जण असं म्हणतात की अहिल्यादेवी होळकरांनी पहिले बाजीराव यांच्या स्मरणार्थ ही विहीर उभारली, तर काही जण असं म्हणतात की दुसरे बाजीराव या ठिकाणी वारीला यायचे आणि म्हणून वारकऱ्यांसाठी त्यांनी ही विहीर उभारली. त्या विहिरीजवळ प्रत्येक वर्षी हे रिंगण होत असतं. आज हे रिंगण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, वाखरी.
आणि वाखरीमध्ये आपण होतो, रिंगण पाहण्यासाठी वारकऱ्यांचा वैष्णवांचा मेळावा जमलेला होता, तोच आपण पाहत होतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आषाढी यात्रेचा सोहळा येत्या 2 दिवसात येऊन ठेपलेला आहे आणि विठ्ठलाची शासकीय पूजा करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ती सपत्नीक संपन्न होणार आहे. त्यासाठीची तयारी सुद्धा मंदिर प्रशासनाकडून पूर्ण करण्यात आली आहे आणि याच तयारी संदर्भात आमचे प्रतिनिधी माऊली डांगे अधिकची माहिती देत आहेत, पाहूयात.
रामकृष्ण हरी माऊली. येत्या 2 दिवसावर आषाढी यात्रेचा सोहळा संपन्न होतोय आणि या सोहळ्यानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक पूजा करणार आहेत. आपल्याबरोबर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या पूजेचं नियोजन असणार आहे. काय सांगाल महाराज?
येत्या 17 तारखेला आषाढी एकादशी आहे. त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व या नात्याने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब सहकुटुंब सहपरिवार श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची महापूजा करायस मध्यरात्री 2:20 येणार आहेत. श्री विठ्ठलाची महापूजा 3:10 होणार आहे व तदनंतर 3:30 ते 3:45 माता रुक्मिणीची महापूजा संपन्न होणार आहे. सर्व त्याची व्यवस्था परिपूर्ण केली गेली आहे.
वारीमध्ये वारकऱ्यांना कशा पद्धतीचं मंदिर समितीकडून व्यवस्था असणार आहे?
एकूण पत्राशेड क्रमांक 10 उभे केले गेलेले आहेत. गोपाळपूरपर्यंत संपूर्ण लाईन उभा केली गेलेली आहे. त्यामध्ये पंखा असेल, कूलर असेल, खिचडी असेल, पाणी असेल, चहा असेल, खाली मॅट असेल, वर पावसापासून संरक्षण करण्यासाठी ताडपत्री व प्लास्टिकचे कवर्स असतील, ही सगळी व्यवस्था केली गेलेली आहे. आत दर्शन सुलभ व्हावेत म्हणून कमांडोसला सुद्धा आपण तिथं उभा केले गेले.
गतवर्षीपेक्षा या वर्षीही येणारा भाविक दुपटीने वाढलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे यावर्षी वारी जास्त आहे, कारण आतापर्यंत पत्रा शेड क्रमांक 4-5 अशी भरायची पद्धत होती, पण आता पत्रा शेड क्रमांक 10 आजच भरलेले आहेत. म्हणजे निश्चितच वारी पालखी सर्व पालख्यांच्या समावेत सुद्धा वारकरी जास्त आहेत व श्री क्षेत्र पंढरी येथे सुद्धा वारकरी मोठ्या प्रमाणात येत आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
कॅमेरामन सुरेश सावंतसह मी माऊली डांगे, pudhari news, pandharpur.
आणि आपण पाहिलं की वारीच्या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासन सुद्धा छान प्रकारे सज्ज झालेलं आहे आणि या वारकऱ्यांची सगळी सोय तिथे करण्यात येते. या वारीचे सगळे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहे. वारी पंढरीची या एपिसोडमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.